General salute! Salute! Chest!
Lokseva Pratisthan संचलित netaji subhashchandra bose सैनिकी शाळेत तेवीस जानेवारी रोजी netaji subhashchandra bose यांच्या जयंतीनिमित्त प्रसिद्ध लेखक, दिग्दर्शक व अभिनेते pravin tarde यांनी शाळेतील विद्यार्थी, पालक व परिसरातील नवउद्योजकांशी संवाद साधला. पुण्याजवळील फुलगाव येथील शाळेच्या अठ्ठेचाळीस एकरमध्ये असलेल्या कॅम्पसमध्ये अभिनेते pravin tarde यांच्यासोबत mulshi pattern फेम अभिनेते रमेश परदेशी उर्फ पिट्याभाई, देवेंद्र गायकवाड उर्फ दयाभाई यांचं आगमन झालं. त्यावेळी त्यांचं औक्षण करून स्वागत करण्यात आलं. त्यानंतर शाळेचा संपूर्ण कॅम्पस त्यांनी पाहिला. यावेळी कराटे, तायक्वांदो, चित्रकला, क्रिकेट, हॉकी, धनुर्विद्या, रब्बी कुस्ती, लाठीकाठी आदी खेळांचं व कलांचं प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांनी सादर केलं. विद्यार्थ्यांमधील कलागुण पाहून अभिनेते pravin tarde यांनी त्यांचं कौतुक केलं. pravin tarde यांचा विद्यार्थी, लेखक, दिग्दर्शक व अभिनेता म्हणून झालेला प्रवास विद्यार्थ्यांनी गीतांच्या माध्यमातून यावेळी सादर केला. याला pravin tarde यांच्यासह सर्वच उपस्थितांकडून विशेष दाद मिळाली. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना अभिनेते pravin tarde यांनी me kasa ghadlo व चित्रपटसृष्टीतील करिअरच्या संधी या विषयावर मनोगत व्यक्त केलं.
आज netaji subhashchandra bose यांचं एक वाक्य प्रकर्षानं आठवतं, तुम मुझे खून दो मैं तुम्हें. एक लक्षात ठेवा, त्यांनी जे वाक्य उच्चारलं त्या वाक्याचे खरे वारसदार तुम्ही आहात. इथं जे समोर बसलेत, रक्त सांडल्याशिवाय स्वातंत्र्य मिळणं अवघड होतं. आणि ही जी सैनिकी शाळा आहे, निवासी आणि रोज जाऊन येऊन करणारे, म्हणजे आपल्या नॉर्मल शाळेसारखे, त्या सगळ्या विद्यार्थ्यांना नमस्कार. मी तुमच्या सगळ्या पालकांचं सगळ्यात पहिल्यांदा कौतुक करतो, कारण आपल्या पोराला हातावर छडी मारली मास्तरनी म्हणून त्याच्या विरुद्ध कंप्लेंट करणाऱ्या आत्ताच्या जगात तुम्ही पालकांनी तुमची पोरं सैनिकी शिस्तीच्या शाळेत घातली म्हणून तुमच्या आईबापांचं सगळ्यात पहिल्यांदा कौतुक रे बाळांनो. कारण का माहितीये का, हजारो शाळांमधनं निमंत्रण येतात, बोलावलं जातं, पण आम्ही जात नाही. शूटिंग सोडून, काम सोडून जात नाही, कारण त्या शाळांमध्ये जाऊन करायचं काय? कारण तिथं तीच सिस्टीम राबवली जाते जी सिस्टीम आखून दिलेली आहे कुणीतरी, आणि वर्षानुवर्ष त्याच्यात बदल झालेला नाही. जे आमच्या वेळी होतं तेच आत्ताही, फक्त आपल्या वेळी जरा मारकुटे शिक्षक होते, काय हो दीपक भाऊ, आणि आम्ही अजिबात तक्रार करायचो नाही. जो शिक्षक जास्त मारायचा तोच नेमका सगळ्यात आवडता असायचा कुठल्याही शाळेतल्या, बरोबर का नाही? आपल्या वेळी, कारण प्रत्येक विद्यार्थ्याला माहिती होतं हा शिक्षक आपल्याला घडवणार आहे, आणि अशा मारणाऱ्या शिक्षकांच्या हाताखाली आम्ही घडलोय.
यावेळी लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, कार्यक्रमाचे निमंत्रक स्नेह प्रिकास्ट व व्ही पी ई एलचे संचालक प्रवीण चौधरी, जोगेश्वरी मिसळचे संचालक सचिन हरगुडे, झेनिथ ग्रुपचे संचालक राहुल गव्हाणे, माजी उपकुलगुरू भागवत कटारे, ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर अ ल देशमुख, फुलगावच्या सरपंच मंदा साकोरे, उपसरपंच राहुल वागसकर, लोकसेवा प्रतिष्ठानचे सचिव Vilas Kasbe, for the people न्यूजचे संपादक दीपक दराडे, marathi पत्रकार संघाचे अध्यक्ष शरद पाबळे, सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत वरघडे, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र पायगुडे, युवा स्पंदनचे चेतन धोत्रे, लोकसेवा प्रतिष्ठानचे संचालक नरहरी पाटील, लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राचार्य पी शॉफिमॉन आदी मान्यवर उपस्थित होते.
उद्योजक प्रमोद चौधरी यांनी यावेळी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं.
हा अतिशय आगळावेगळा कार्यक्रम. मी मगाशी प्रवीणदादा तरडे यांना भेटलो, त्यांच्यावर गप्पा मारल्या आणि त्यांची जी काही प्रतिभा आहे त्याच्यामुळे त्यांच्यासमोर बोलताना मला थोडंसं दडपण आलेलं आहे. या देशाच्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये आपल्या आयुष्याची आहुती ज्यांनी दिली ते थोर स्वातंत्र्य सेनानी netaji subhashchandra bose यांच्या जयंतीच्या निमित्तानं लोकसेवा हा हेतू समोर ठेवून Lokseva Pratisthan या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी होणारा हा कार्यक्रम, आदरणीय या कार्यक्रमा या संस्थेचे जे काही प्रमुख आहेत, चालक आहेत, ते दीपकजी पायगुडे सर यांनीसुद्धा या फुलगावच्या माळावरती या ज्ञानयज्ञामध्ये आपल्या कष्टाची, आपल्या त्यागाची आहुती दिली आणि त्यामुळं या माळरानावरती गुणवान आणि प्रतिभावंत विद्यार्थ्यांचा मळा फुललेला आहे. ज्या प्रकारे कर्मयोगी किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारे अनेक लोक या महाराष्ट्राला लाभले, त्याचप्रमाणे आदरणीय दीपक भाऊ पायगुडे यांचं काम या शिक्षण क्षेत्रामध्ये आहे. गेल्या दोन तीन वर्षापासनं दीपक भाऊंशी माझा संबंध आला, त्यांच्याबरोबर अनेक चर्चा झाल्या. तर प्रत्येक चर्चेमधनं या माणसामध्ये मला या भागातला विद्यार्थी घडवण्यासाठीची तळमळ आणि त्याच्यासाठी त्यांनी घेतलेला ध्यास हा मला सातत्यानं दिसला. सातत्यानं आमची चर्चा होती की या भागातला विद्यार्थी कसा घडला जाईल, या भागातल्या विद्यार्थ्यांमध्ये किंवा तरुणांमध्ये, युवकांमध्ये वेगळ्या प्रकारचं काम करण्याची जी काही इच्छाशक्ती आहे किंवा वेगळ्या प्रकारचं काम करण्याची तडप आहे ती कशा प्रकारे निर्माण करता येईल याविषयी सातत्यानं ते चर्चा करत असतात आणि तशा प्रकारचा प्रयत्न ते करण्याचा सातत्याने प्रयत्न करतात. आजचा हा कार्यक्रम मला वाटतं तशाच प्रकारे किंवा त्या दिशेनं उचललेलं एक छोटंसं पाऊल असणार आहे.
माजी क्रीडा संचालक जनक टेकाळे, माजी प्राचार्य सुहास निकम व netaji subhashchandra bose सैनिकी शाळेचे प्राचार्य अमर क्षीरसागर यांनी कार्यक्रमाचं संयोजन केलं. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी लोकसेवा परिवारातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशासन अधिकारी पांडुरंग जगताप आणि सहशिक्षिका रेश्मा मांढरे यांनी केलं. कार्यक्रमासाठी फुलगाव परिसरातील अनेक शाळांचे विद्यार्थी देखील यावेळी उपस्थित होते.